नमस्कार, मी राहुल, तुम्हा सर्वांचं Marathi Farmer या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या पडत असलेल्या पावसाने अतोनात नुकसान केलेलं आहे. शेती पूर्ण खरडून गेलेली आहे. त्यामध्ये शेतीमध्ये माती राहिलेली नाही काही शेतकऱ्यांच्या, काहींचे पिकअप पूर्ण भुईसपाट झालेले आहेत. कांदा पीक तर वायालाच गेलेला आहे, कापूस गेलेला आहे, काहींचे जनावरे दगावलेले आहेत, काहींचे जनावरे वाहून गेलेले आहेत. त्यात कोंबड्या आल्या, जनावरे आले, गाई आल्या, म्हशी आल्या, शेळ्या आल्या, मेंढ्या आल्या. त्याचनुसार काहींचे घरांचे पण नुकसान झाले, तर काहींचे घरांचे घर पडलेले आहेत. या सर्व गोष्टींचा बाब आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. याचनुसार आता महाराष्ट्र सरकारने मदत पण जाहीर केलेली आहे. याची पूर्ण आपण हा व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. सर्व गोष्टी या व्हिडिओत पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहतील. शेतकरी मित्रांनो, सध्या चालू असलेल्या महाराष्ट्रात त्यातली त्यात मराठवाड्यामध्ये पावसाने अक्षरशः थैमान घातलेला आहे. खूप सारा अजून पण पाऊस चालू आहे. त्याच अनुषंगाने 31 लाख प्लस शेतकऱ्यांचे पंचनामे झालेले आहेत. त्यांच्यासाठी आता 2215 कोटी एवढी मदत जाहीर झालेली आहे आणि ही मदत तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये म्हणजे दसऱ्याच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. अजून त्यातले त्यात अजून पंचनामे चालू आहेत. त्या पंचनामे जसे होतील तशी पण शेतकरी वाढत जातील आणि मदत पण तशीच वाढत राहील आणि सर्व शेतकऱ्याला एक पण शेतकरी त्यातून मदती वाचून वंचित राहणार नाही, अशी महाराष्ट्र सरकारची ग्वाही आहे. ते GR काढत राहणार आहेत. जसे पंचनामे होतील तशी सर्व शेतकरी वर्गांना मदत मिळत राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याची जराही आवश्यकता नाहीये. तुम्हाला मदत ही जी आता जाहीर झालेली आहे, 31 लाख प्लस शेतकरी आहेत, त्यांचे पंचनामे झाले होते 18 सप्टेंबरपर्यंत, त्यांना ही मदत मिळणार आहे. कारण 18 सप्टेंबरच्या नंतरचे जे पंचनामे होणार आहेत त्यांना पण मदत मिळणार आहे. पण ही सध्या जी 2215 कोटी जी मदत जाहीर झालेली आहे त्यामध्ये जे 18 सप्टेंबरपर्यंत जेवढे पंचनामे झालेले आहेत, 31,64,000 शेतकरी आहेत, पात्र शेतकरी आहेत, त्या सर्व शेतकरी वर्गांना ही मदत येत्या 8 दिवसामध्ये म्हणजे या आठवड्यात ते दसऱ्यापर्यंत 2 तारखेच्या आतमध्ये सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ती जमा करण्याची सविस्तर आजपासून प्रोसेस सुरू झालेली आहे. आजपासून सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर ही मदत जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला सर्वांना मदत ही मिळणार आहे. त्यातली त्यात जे राहिलेले आहेत त्यांचे पण पंचनामे होतील आणि त्यांना पण ही मदत मिळून जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला ही मदत मिळून जाणार आहे. धन्यवाद.